हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप जास्त महत्वाचा आहे. English is education, education is English. हमको तुमको क्या चाहिए या भाषेमध्ये आपण बोलतोय. आपल्या मराठी भाषेचं भाग्य केवढं मोठं की छत्रपती शिवरायांसारखा राजा आपल्या मराठी भाषेत येऊन गेला. अरे मर्दा, काय करायलीस, जेवलस? आज जर ही मराठी भाषा टिकून राहिली असेल तर ती आपल्या लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. खर तर सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच विष्णू वामन शिरवाडकर अर्थातच कुसुमाग्रज यांच्या जन्मदिवशी आपण मराठी गौरव दिवस साजरा करतो. पण याच दिवशी जर आपण जाणून घेऊया की आपल्याकडून आपल्या या भाषेचा किती गौरव केला जातोय किंवा आपल्या भाषेचा इतिहास काय, आपल्या भाषेला किती जपलं पाहिजे, आपल्या भाषेचं महत्व काय आणि आपल्या मातृभाषेबद्दल, आपल्या माय मराठीबद्दल मी आज या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. खर तर हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप जास्त महत्वाचा आहे. बाकीच्या व्हिडिओमध्ये मी रिसर्च करतो, काही माहिती गोळा करतो, व्हिडिओ करतो, त्या गोष्टी राहतात बाजूला, पण या व्हिडिओबद्दल माझ्या खूप जास्त भावना जोडल्या जातात, कारण की माझ्या चॅनलचा उद्देशच हे की माझ्या चॅनलमधून आपल्या मराठी भाषेचा प्रसार झाला पाहिजे. एक मराठी माणूस हे नाव लावतो तर त्या नावाचा काहीतरी अर्थ निघाला पाहिजे. या सगळ्या गोष्टींमुळे हा व्हिडिओ माझ्यासाठी खूप महत्वाचा आहे. तर माझ्या या व्हिडिओला तुमचं खूप जास्त प्रेम भेटावं, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर केला जावा अशी माझी खूप जास्त इच्छा आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ मराठी माणसांपर्यंत नक्की पोहोचवा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. व्हिडिओच्या सुरुवातीला जे काही सांगतोय ते नीट लक्ष द्या, कारण की व्हिडिओच्या शेवटपर्यंत याच वाक्याचा मी संदर्भ लावणार आहे. की लहानपणापासूनच काय होतं, आपली आई जी आपल्यासोबत भाषा बोलते किंवा आजूबाजूचे जे काही मंडळी आपल्यासोबत बोलत असतात तीच भाषा आपण शिकत असतो आणि तीच आपली मातृभाषा बनते. तशीच आपल्या सर्वांची मातृभाषा कोणती, तर मराठी भाषा, कारण की आपली आई आपल्यासोबत त्या भाषेत बोलत असते, आपल्या आजूबाजूची मंडळी आपल्यासोबत मराठीमध्ये संवाद साधत असतात की बाबा म्हण, आई म्हण, आणि याच सगळ्या गोष्टींमुळे आपल्यावर त्या भाषेचा संस्कार होतो, म्हणजेच आपल्या मातृभाषेचा संस्कार होत असतो आणि म्हणूनच याला आपली आईची भाषा म्हणजेच मातृभाषा असं म्हटलं जातं. खरं तर या व्हिडिओमध्ये मला खूप मुद्द्यांवर बोलायचंय, पण सुरुवात आपण इतिहासातून करू. आपल्या मराठी भाषेचा उगम कुठून झाला, तर संस्कृत भाषा ही सगळ्या भाषांची जननी मानली जाते. त्याचप्रमाणे संस्कृत भाषेतून प्राकृत भाषा आणि प्राकृत भाषेतून आपल्या माय मराठीचा जन्म झाला. आता या आपल्या मराठी भाषेची महती सांगायला गेली तर हा एक व्हिडिओ पुरणार नाही, पण लक्षात घ्या, आपल्या भाषेला संतांची भाषा म्हणून ओळखली जाते. बाराव्या शतकात संत एकनाथांचे अनेक अभंग हे आपल्याला मराठीत बघायला भेटतात. पुढे जाऊन संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी लिहिली, ते आपल्या मराठी भाषेत. आणि सतराव्या शतकाची महती काय सांगावी, या मराठी भाषेला, या महाराष्ट्राला, या देशाला सिंहासन भेटलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपात आणि तेव्हापासून खरं तर मराठी भाषा उदयास आली. अगदी तुम्हाला हे देखील सांगायला मला खूप जास्त अभिमान होतो की छत्रपती शिवरायांच्या त्या स्वराज्यामध्ये जर कुणाला बाहेरून येऊन व्यापार करायचा असेल, कोणता परभाषीय असेल, तर त्याला मराठी शिकणं खूप जास्त गरजेचं होतं. जर तुम्हाला मराठी येत नसेल तर तुम्हाला व्यापार करणं खूप जास्त अवघड जात होतं. जर तुम्हाला मराठी भाषेत बोलता येत नाही तर तुम्ही तुमचा दुसरा कोणतरी ट्रान्सलेटर घेऊन या, म्हणजे दुभाषा घेऊन या, मगच तुम्हाला व्यापार करता येईल. तर या सगळ्या नियमांमध्ये छत्रपती शिवरायांनी स्वराज्य निर्माण केलं. आपल्या मराठी भाषेचं भाग्य केवढं मोठं की छत्रपती शिवरायांसारखा राजा आपल्या मराठी भाषेत येऊन गेला. अजून एक खूप सुंदर वाक्य पु ल देशपांडेंनी त्यांच्या एका भाषणामध्ये सांगितलं होतं, नुकताच त्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय, की ते म्हणतात, कल्पना करून बघा की छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या सोयराबाईंना, त्यांच्या राणी साहेबांना असं म्हणत असेल की सोयराबाई आज पिठल्यात मीठ कमी पडलंय बघ. म्हणजे आजचा नवरा देखील आजच्या बायकोला तेच म्हणतोय की अगं ऐक ना, पिठल्यात मीठ कमी पडलंय बघ. आपलं भाग्य किती, जी भाषा छत्रपती शिवरायांनी वापरली ती भाषा आपल्याला बोलायला भेटतीये आणि ती दुसरी तिसरी कोणतीच भाषा नाहीये तर आपली माय marathi भाषा आहे. आपल्या मराठीचं किती भाग्य आहे. छत्रपती शिवरायांमुळे याच मराठी भाषेचं महत्व फक्त महाराष्ट्रापुरतं मर्यादित नाही राहत, कारण की दिल्लीचेही तख्त राखितो महाराष्ट्र माझा. महाराजांच्या स्वराज्याने दिल्लीच्या किल्ल्यावर देखील आपला भगवा फडकवला होता. त्यामुळे संपूर्ण देशभरात मराठा साम्राज्य होतं, स्वराज्य होतं. अर्थातच अधिकृत भाषा ही मराठीच होती. पुढे इंग्रज आले, आपला देश पारतंत्र्यात गेला, पण तेव्हा देखील स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये लोकमान्य टिळकांसारख्या माणसांनी आपल्या मराठी भाषेचा प्रचार केला. स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे उद्गार लोकमान्य टिळकांचे आपल्या माय मराठीतच होते आणि तिथूनच स्वातंत्र्याची ठिणगी पेटली होती, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जसं मी सुरुवातीला देखील म्हणलं की या मराठी भाषेने अनेक मोठी नावं घडवली. या संपूर्ण देशातील महिला ज्यांच्यामुळे शिक्षण घेऊ शकतात ते महात्मा ज्योतिबा फुले मराठीच होते. ज्यांना गाणं कोकिळा म्हणलं जातं ते लता मंगेशकर मराठीच होते. ज्यांच्यामुळे या संपूर्ण देशाचं जगातील सगळ्यात मोठ्या लोकशाहीचं संविधान लिहिलं गेलं ते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठीच होते. एवढी मोठी बॉलिवूड इंडस्ट्री, जगातील सगळ्यात मोठी बॉलिवूड इंडस्ट्री, त्याचे जनक दादासाहेब फाळके हे मराठीच होते. इतकंच काय तर जगातील लोकप्रिय खेळांमधील एक क्रिकेट हा खेळ, त्या क्रिकेट खेळाचा देव सचिन तेंडुलकर मराठीच आहे. आणि या सगळ्या गोष्टींचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. इतका अभिमान आपण बाळगतो का? आपण स्वतःला हा प्रश्न विचारला पाहिजे. आणि अशी कित्येक नावं मी तुम्हाला सांगू, अगदी लक्ष्मीकांत बेर्डेंपासून आशा भोसलेंपर्यंत, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंपर्यंत. आणि याच भाषेचा आपण किती अभिमान बाळगतो ना याचा आपण स्वतःला प्रश्न विचारला पाहिजे. आता याच आपल्या मराठी भाषेचं एक महत्व किंवा एक गंमत जाणून घ्या. हीच मराठी भाषा सर्व संस्कृतींना जपणारी भाषा आहे, म्हणून दर बारा कोसावर आपली मराठी भाषा बोली भाषेच्या प्रमाणात बदलत जाते. ते कसं? आता तुम्ही कोकणात गेला, सिंधुदुर्गात गेला तर तिकडे तुम्हाला मालवणी भाषा ऐकायला भेटते. मालवणी मला पक्का आहे त्याला, मालवणी खूप सोपी असा, काही खाल्लं सो. आता आपल्याच कोकण किनारपट्टीमधून आपण जाऊया आपल्याच नागपुरामध्ये, जिथे बोललं जातं भैताड काय करून राहिला बे तू, जेवणा पटकन. आपल्याच नागपुराकडून आपण येऊया आपल्याच कोल्हापुरामध्ये. अय मर्दा काय करायलीस, जेवलस नाही? अरे काय खुल्लं बिळ झालायचं काय, जेव की पटकन. काही चूकभूल झाली असेल तर माफी, पण ही आपली मराठी भाषा दर बारा कोसाला जाऊन प्रत्येक संस्कृतीचा मान राखणारी आपली मराठी भाषा. आणि मी तर तुम्हाला फक्त तीनच बोली भाषा बोलून दाखवल्या, अशा सत्तर ते ऐंशी बोली भाषा आपल्या महाराष्ट्रात बोलल्या जातात. ही गोष्ट काही सामान्य नाही. आता येऊया आपण महत्वाच्या विषयाकडे, की एवढ्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती असून, एवढ्या सगळ्या गोष्टी अभिमान करण्यासारख्या असून देखील काय फायदा इतका गोडवा त्या भाषेत असण्याचा, किंवा काय फायदा इतकं महत्व त्या भाषेला जर आपण परकीय भाषांना आपल्याच महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यामध्ये दुसऱ्या भाषेला महत्व देणार असेल तर. म्हणजे तुम्हीच बघा, तुम्ही हे अनुभवत देखील असाल किंवा तुमच्याकडून देखील या चुका होत असतील की दोन मराठी माणसं किंवा मराठी माणसांचा समूह ज्यावेळी गप्पा मारतो, ज्यावेळी मराठी भाषेमध्ये संवाद पूर्ण केला जाऊ शकतो, त्यावेळी देखील न कळतपणे किंवा गरजेचं नसताना इंग्रजी भाषेचा वापर केला जातो, हिंदी भाषेचा वापर केला जातो, जी भाषा आपल्याला नीट बोलता पण येत नाही. हमको तुमको क्या चाहिए या भाषेमध्ये आपण बोलतोय, काय गरज आहे? म्हणजे आपण हिंदीचाही अपमान करतोय आणि आपल्या मराठी भाषेचा देखील अपमान करतोय. जिथे माझी कळकळीची विनंती आहे की जिथे मराठी भाषेमध्ये संवाद पूर्ण होऊ शकतो तिथे मराठी भाषेचाच वापर करा आणि बाहेरनं जे कोणी इथे व्यवसाय करायला येतात त्यांना मराठी भाषा शिकवा. आज नाही शिकणार, उद्या नाही शिकणार, एक महिना दोन महिना जाऊ देत, पण त्याला थोडीशी कळेल किंवा थोडीशी बोलता येईल इतकी मराठी भाषा शिकवा. याने त्याच्या भाषेचा अनादर होत नाहीये किंवा याने त्याचा अनादर होत नाही, याने आपण आपल्या भाषेचा गर्व करतोय, आपण आपल्या भाषेचा अभिमान बाळगतोय. आणि मी याच्या आधी देखील एक व्हिडिओ बनवलाय आपल्या बावीस अधिकृत भाषांवर, तो व्हिडिओ जाऊन नक्की बघा. त्या व्हिडिओमध्ये देखील मी हेच बोललो की आपण आपल्या भाषेवर प्रेम करतोय याचा अर्थ असा होत नाही की आपण दुसऱ्या भाषेला द्वेष करतोय, दुसऱ्या भाषेवर राग करतोय, असं कदापि होत नाही. आपण आपली भाषा जपली पाहिजे, त्यांनी त्यांची भाषा जपली पाहिजे, जेणेकरून आपली भारताची संस्कृती, विविधतेने नटलेली संस्कृती जपली जाईल. इतकाच आमचा अट्टहास. आपल्या महाराष्ट्रामध्येच अगदी देशाचं विद्येचं माहेरघर म्हणजे पुणे. पुण्यामध्ये शुद्ध मराठी भाषा बोलली जाते असा सर्वांचा समज आहे. पण याच पुण्यामध्ये ज्यावेळी संपूर्ण देशातून अनेक विद्यार्थी शिकायला येतात, अगदी फॉरेनर्स शिकायला येतात, मग त्यांच्यासोबत आपल्या इथलेच पुणेकर, आपल्या इथलेच महाराष्ट्रीय लोक हिंदीमध्ये बोलतात, इंग्रजीमध्ये बोलतात. अर्थातच सुरुवातीला तुम्ही परकीय भाषेचा किंवा संवाद पूर्ण करण्यासाठी दुसऱ्या भाषेचा वापर करू शकता, पण जसं जसं तुमचं ग्रॅज्युएशन पूर्ण होतंय तसं तसं तुम्ही तुमच्या मित्राला मराठी शिकवू शकता, मराठी भाषेचा प्रचार करू शकता, किंवा महाराष्ट्रात जर शिक्षण घ्यायचंय, महाराष्ट्रात जर व्यवसाय करायचा तर तुम्हाला मराठी भाषा शिकावी लागेल असं सांगू शकता. आणि हे माझं मत नाही, हे छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातील मत आहे. मी इतिहास सांगितला, स्वराज्यामध्ये जर बाहेरून कुणाला व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही तुमचा दुभाषा घेऊन या, तुमचा ट्रान्सलेटर घेऊन या, पण इथे मराठी भाषाच वापरली जाईल, इथे मराठी भाषेमध्येच व्यवहार केले जातील. हा छत्रपती शिवरायांचा रूल आहे. उगाचच आपण महाराष्ट्राचं नाव घेतलं की छत्रपतींचं नाव लावतो, मग छत्रपतींचे नियम आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या मराठी भाषेला आपण लावू शकत नाही का? हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि हो, इंग्रजी या भाषेवर माझा द्वेष आहे असा अजिबात नाही, पण एक गोष्ट आपण भारतीयांनी, मराठी माणसांनी लक्षात घेतली पाहिजे की इंग्रजी ही भाषा शिक्षण नव्हे, इंग्रजी ही भाषा शिक्षणासाठी असलेला पर्याय आहे. पण आपल्याच लोकांमध्ये असं काहीतरी भ्रम निर्माण झालेला की English is education, education is English. तसं नाहीये भावांनो, इंग्रजी हा फक्त पर्याय आहे शिक्षणासाठी, इंग्रजी हे शिक्षण नाहीये. ही गोष्ट तुम्ही डोक्यात बसवली पाहिजे आणि तुमचा जो गैरसमज आहे तो बाहेर काढला पाहिजे. आणि खरं सांगायला गेलं तर आज आपली मराठी भाषा जर कोणामुळे टिकली असेल तर इतिहासातलं कारण तर छत्रपती शिवाजी महाराज, नंतर अनेक महापुरुष होऊन गेले ज्यांची मी नावं सांगितली. आणि आज जर ही मराठी भाषा टिकून राहिली असेल तर ती आपल्या गावातील लोकांमुळे, खेडेगावातील लोकांमुळे, ती कशी का असेना त्यांची बोली भाषाच बोलतात आणि त्याच कारणामुळे कुठे ना कुठे आपल्या महाराष्ट्रामध्ये आपली मराठी भाषा टिकून आहे. आपण देखील तेच केलं पाहिजे. अडाणी म्हणून नाही तर सुशिक्षित म्हणून आपण आपली मराठी भाषा बोलली पाहिजे. आपल्या मराठी भाषेचा गर्व केला पाहिजे, माज केला पाहिजे. आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या मराठी भाषेचा गर्व आपण करणार नाही तर बाकीचे का करतील? विचार करा. अगदी माझ्यासोबतच एक प्रसंग घडला. मी एका ठिकाणी काम करतो, तिथले माझे सिनियर किंवा ज्यांच्यासाठी मी काम करतो त्यांनी मला सांगितलं की Maharashtra is open for all, Maharashtra में हम आके कौन सी भी लँग्वेज बोल सकते हैं, ये बहुत अच्छा है. आणि त्या अभिमानाने सांगतात की महाराष्ट्रामध्ये सगळ्या गोष्टी ओपन आहेत, महाराष्ट्र खूप चांगले आहे. पण या गोष्टीमुळे महाराष्ट्राला कुठं नुकसान होतंय का, आपल्या मराठी भाषेला कुठं नुकसान होतंय का, याचा विचार आपण केला पाहिजे. कारण की तुम्ही इथे येत आहे, काय येत आहे, महाराष्ट्र सगळ्यांसाठी ओपन आहे. का ओपन आहे? कारण की महाराष्ट्रामध्ये पैसा आहे, महाराष्ट्रामध्ये बिझनेस आहे, महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ज्या काय सोयी सुविधा पाहिजे त्या सर्व आम्ही उपलब्ध करून देतोय. मग तुम्ही आमची भाषा बोलू शकत नाही का? बोलू शकत नाही का? विचारा त्यांना प्रश्न कधीतरी, बोला तुम्ही मराठीमध्ये त्यांच्यासोबत, बोलतील ते तुमच्यासोबत मराठीमध्ये, त्यांना थोडी लाज वाटेल कधी ना कधी. आणि हो, परत एकदा म्हणतोय, मला दुसऱ्या भाषेबद्दल, परकीयांबद्दल द्वेष नाहीये. मला माझ्या भाषेबद्दल माज आहे, मला माझ्या भाषेबद्दल गर्व आहे आणि तो मी नेहमी बाळगेल. तर बास इतकंच बोलतो. आपल्या मराठी भाषेचा गौरव दिन आपण साजरा करणार सत्तावीस तारखेला, तर मग मराठी भाषेचा गौरव आपण कितपत करतोय हा प्रश्न एकदा स्वतःला विचारा. आपल्या मराठी भाषेबद्दल अभिमान आहे का आणि तो अभिमान आपण कितपत बाळगतोय हा प्रश्न स्वतःला विचारा. आणि हा व्हिडिओ प्रत्येक मराठी माणसांपर्यंत पोहोचवा, आपल्या मराठी भाषेचं महत्व लोकांपर्यंत पोहोचवा. आणि हो, याच बावीस अधिकृत भाषांबद्दल, हिंदी भाषेबद्दल, इंग्रजी भाषेबद्दल मी या व्हिडिओमध्ये देखील बोललो आहे, त्यामुळे या व्हिडिओवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ देखील नक्की जाऊन बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या मराठी माणसांचं हक्काचं चॅनल आहे एक मराठी माणूस. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.